एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बालभारती पुस्तकातील हा धडा आहे. धड्याचं नाव आहे तात्या. लेखक आहेत जयवंत दळवी. तात्याला लोकांनी वेडा म्हटले ते योग्य नाही असे आता मला राहून राहून वाटते. मला वाटते तात्या हा निसर्गप्रेमी होता. तो वेडा नव्हता, अगर वेडसरही नव्हता. त्याने फक्त वेड्यासारखे निसर्गावर प्रेम केले. पण निसर्गावर प्रेम करण्याची कल्पनाच आमच्या गावी वेडगळपणाची ठरली. अर्थात तात्याला मात्र स्वतःला मिळालेल्या उपाधीचे कधीच काही वाटले नाही. आपल्याला लोक वेडा म्हणतात हे त्यांना ठाऊक होते, पण भोवताली लोक नाहीतच अशा समजुतीने तो वागायचा. झाडाझुडपांच्या संगतीतच तो अधिक असायचा. फुलांझाडांवरच्या कळ्या काढू नयेत, माडावरचे नारळ काढू नयेत, पडलेले तेवढेच नारळ घ्यावेत अशी त्यांची काही अव्यवहारी मते होती. श्रावणात मी पत्री गोळा करू लागले की तात्या हटकून थांबत असे. नागपंचमीला पाच झाडांची पाच पाच, गोकुळाष्टमीला आठ आठ अशी पत्री जमा करावी लागत असे. अशा वेळी तात्या गंभीर होऊन थांबायचा. उजव्या हातातली काठी पाठीमागे टेकून तिच्यावर थोडासा रेलायचा आणि संथपणे आग्रही आवाजात म्हणायचा, "अप्पू, डोळे झाकून पत्री काढू नकोस, पानं मोजून घे. गावली म्हणून ओरबडू नको झाडं, दुखावतील ते दुखावतील रे ते. देवधर्मासाठी म्हणून थोडी पाने खुडावेत, पण ती निश्चित मोजून. एक पान फुकट जाता कामा नये." असा त्यांचा कटाक्ष होता. पानांमुळे झाडे श्वास घेतात, सोडतात असाही एक शास्त्रीय सिद्धांत सांगून ते अंगाला वळसे देत पुढे निघून चालू चालू लागायचा. एकदा तर संतापाच्या भरात त्याने माझ्यावरसुद्धा काठी उगारली होती. मारली नाही म्हणून ठीक, नाहीतर हाताचे किंवा बरगडीचे हाड मोडले असते आणि त्यात त्याला काहीही वाटले नसते. हाड मोडले तर काय मोठेसे, झाड मोडले असते तर तो हळहळला असता. पण हे सारे व्हायला कारण काय? मला तो प्रसंग आठवतो. एकदा सकाळी मी शेतातून चाललो होतो. शेतातल्या मेरेवर लाजरीच्या वेली होत्या. त्यावर लाथा मारीत मी पुढे पुढे चाललो होतो. लाजरीची पाने पटापट मिटत होती. ते पाहून मला गंमत वाटली. तेवढ्यात तात्याने मला कोठून पाहिले कोण जाणे, तो धावत आला आणि दोन्ही हातांनी काठी उगारून त्याने दोन चार शिव्या हासडल्या. झाले काय तेच मला कळले नाही. क्षणभर घाबरलो हे खरे, पण पळालो नाही. तात्यांच्या तोंडाकडे टकमक पाहत राहिलो. तात्या धावला होता म्हणून त्याला दम लागला होता.
काय झालं ओरडायला? मीही जरा दमात घेतले. "अप्पू, नको रे मुला लाजारीची नासाडी करू. रे. लाजाळू वनस्पती ती. तिचा नको असा छळ करू. " लाजारीच्या वेलीवर लाथा मारल्यामुळे तिचा छळ कसा होतो हे मला कळले नाही. परंतु तात्याचा कळवळलेला जीव पाहून मी सर्द झालो आणि पुन्हा लाजरीवर लाथा न मारता रस्त्याने चालू लागलो. जादूगार, शाहीर, डोंबारी ही मंडळी गावोगावी नेहमीच यायची आणि शाळेची सलगी करायची. मग शाळेतल्या प्रत्येक पोराकडून पैसा, दोन पैसे वर्गणी काढून दीड रुपया रुपया दीड रुपया जमला की शाळेच्या मुलांसाठी एक खेळ व्हायचा. एकदा डोंबारवाल्याचा असाच खेळ होता. डोंबा डोंबाऱ्याचा खेळ म्हणजे सारे ठरलेले असायचे. आवाज फार आणि कृती कमी. ढोलक्याचा आवाज आणि तोंडाचा आवाज. खेळ म्हणजे पोरांच्या दोन चार उलट्या सुलट्या उड्या, तारेवरची करामत आणि मेंढ्यांची टक्कर. डोंबरा डोंबाऱ्याच्या पोराच्या उलट्या सुलट्या उड्या झाल्या. मग डोंबाऱ्याच्या बायकोची तारेवरची कसरत सुरू झाली. तारेचे एक टोक काठीला आणि दुसरे टोक झाडाच्या फांदीला बांधले होते. डोंबाऱ्याची बायको तोल सांभाळीत नुकतीच कुठे दोरीवरून चालत होती. त्यामुळे झाडाची फांदी थरथरत होती. तेवढ्यात तात्या हजर झाला. झाडाची फांदी थरथरत आहे हे पाहताच तात्या कळवळला. मोठ्याने मोठमोठ्याने आरडाओरडा करून त्याने डोंबाऱ्याच्या बायकोला खाली उडी टाकायला लावली. डो डोंबाऱ्याच्या अंगावर काठी उगारून फांदीचा दोर सोडायला लावला आणि हातवारे करत करड्या आवाजात त्याने सर्वांची खरपूस हजेरी घेतली. बिचारी फांदी थरथर कापली. तरी देवानं तुम्हाला काडीची अक्कल दिली नाही. कसले खेळ करतात? असे ओरडत त्याने मोठमोठ्या आवाजात सर्वांचा उद्धार केला. तारेवरची कसरत बंद पडताच डोंबाऱ्याने मेंढ्या मेंढ्यांचा खेळ सुरू केला. मेंढा समोरून धावत यायचा आणि डोंबाऱ्याच्या हातातल्या दगडावर टक्कर द्यायचा. त्या दगडाच्या ठिणग्या ठिकऱ्या उडायच्या. हा प्रयोग तीनदा करण्यासाठी डोंबाऱ्याने तीन दगड आणून ठेवले होते. पण पहिला दगड फुटताच तो दगड आपल्याच डोक्यावर आपटून फुटल्याप्रमाणे तात्या कळवळून ओरडला. "गरीब जनावराचा नको रे छळ." असे मोठ्याने ओरडत त्याने डोंबाऱ्याच्या कमरेला विळखा घातला. डोंबाऱ्याने हाती घेतलेला दुसरा दगड शेवटी खाली टाकावाच लागला. पण बिचाऱ्या मेंढ्याला ते काही कळले नाही. सवयीनुसार तो धावत आला आणि लोक ओरडत असतानाच त्याने तात्याला धडक दिली. त्यामुळे तात्या आणि डोंबारी दोघेही को कोलमडून पडले. पण दुखापत झाली ती तात्यालाच. तो महिनाभर बिछान्यावर पडून राहिला. डोंबारी दुसऱ्या दिवशी आपल्या लवाजम्याशी दुसऱ्या गावी चालता झाला. त्यानंतर जवळजवळ महिनाभर गाव नुसता हसत होता. खुळ्या तात्याची चेष्टा चालू होती. पण तात्याने मात्र ती चेष्टा मनावर घेतली नाही. बरा होताच तो पुन्हा हिंडू फिरू लागला. पुन्हा निसर्गाशी एकरूप होऊ लागला. मला आठवते, तात्या एखाद्या झाडाच्या सावलीत तासनतास मुकाटपणे बसलेला असायचा. जमिनीवरचा चारा निहाळायचा, झाडावरची फुले नुसती हुंगायचा आणि गोंजारायचा. पहिला पाऊस पडला म्हणजे त्याच्या सरी अंगावर घ्यायचा. भिकेडोंगरी ही आमच्या गावची स्मशानभूमी. पण तिथून गावची वनराजी दिसते म्हणून तो बराच वेळ स्मशानात बसून राहायचा. जेवून झाल्यावर दोन घास कुत्र्यांना घालायचा. तोंडाने आ आ करीत चार शिते कावळ्यांसाठी शिंपडायचा. शेतात चरणाऱ्या गाई म्हशींच्या पाठींवरून हात फिरवायचा. असा हा आमचा तात्या. मला सांगा, त्याला वेडा म्हणणे योग्य आहे का? धडा कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या S Study Challenge या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याच जुन्या बालभारती पुस्तकातील आणखी काही धडे मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा. Thank you.